नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यात आपण जे सरांनी 300 सराव प्रश्न दिले आहेत MCQ, ते आपण कंप्लीट करत आहोत. <clears throat> या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 30 सराव प्रश्न कंप्लीट केले आणि आता आपण त्याच्या पुढचे 30 कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे आणि कंप्लीट सिरीजमधला 31वा प्रश्न जो आहे तो आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीतर्फे तुरीचे कोणते वाण विकसित करण्यात आले ज्याचे नुकतेच नरेंद्र मोदींच्या हस्ते राष्ट्राला अर्पण करण्यात आले? तर ते आहे फुले पल्लवी. ठीक आहे, पुढे राज्यातील निवडून आलेल्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांचा कालावधी डॅश डॅश वर्ष करण्यात आला आहे. उत्तर आहे 5 वर्ष. खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधाने ओळखा. तर दोन्ही विधाने बरोबर आहेत. माजी भारतीय गोलरक्षक PR श्रीजेशच्या सन्मानार्थ हॉकी इंडियाने त्याची जर्सी क्रमांक 16 निवृत्त केली. PR श्रीजेशची ज्युनियर हॉकी संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. दोन्ही विधानं बरोबर आहे. जर्सी क्रमांक किती त्यांचा? 16 आणि हॉकी इंडियाने त्यांची जर्सी क्रमांक 16 निवृत्त केली, हे नीट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे 34वा, डॅश डॅश या राज्यात देशातील पहिल्या डिजिटल कोर्टचे उद्घाटन करण्यात आले. उत्तर आहे केरळ. डॅश डॅश या दिवशी भारतातून सुपर मून आणि ब्ल्यू मून दिसला. तारीख आहे 19 ऑगस्ट 2024. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर सर्व विधानं बरोबर आहेत. आपण वाचूया. डायना पुंडोले राष्ट्रीय स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला रेसर ठरली. डायना पुंडोले मूळची पुण्याची आहे. MRF Indian National Car Racing Championship 2024मध्ये तिने हा विक्रम केला. स्वित्झर्लंडमधील लुसाने येथे झालेल्या डायमंड लीग स्पर्धेत डॅश डॅश मीटर लांब भाला फेकून नीरज चोप्राने दुसरे स्थान पटकावले. दुसरे स्थान किती? तर 89.49 मीटर, 89.49 मीटर. पुढे डॅश डॅश हा दिवस लाडकी बहीण दिन म्हणून साजरा करण्यात आला. 17 ऑगस्ट. संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली. KC Venugopal. भारताचे 19वे लष्कर प्रमुख सुंदरराजन पद्मनाभन यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या कालखंडात भारताचे लष्कर प्रमुख होते? 2000 ते 2002. देशाच्या डॅश डॅश देशाच्या डॅरियस व्हिसरने एकाच षटकात सर्वाधिक 39 धावांचा विक्रम केला. तर किती? तर कोणत्या देशाचा? सामोआ देशाचा. ठीक आहे.
पुढचं आहे, खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधाने ओळखायला सांगितली, चारही विधाने बरोबर आहेत. तर इतिहासातील काकोरी ट्रेन घटनेला 9 ऑगस्ट 2024ला 100 वर्ष पूर्ण झाली, बरोबर आहे. 70व्या लोकार्नो चित्रपट महोत्सवात शाहरुख खान यास पार्दो ॲला कॅरिरा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, बरोबर आहे. कॅबिनेट सचिवपदी TV Somanathan याची निवड करण्यात आली. आणि संयुक्त राष्ट्रांच्या न्यूयॉर्क येथील मुख्यालयात भारताचे नवे राजदूत P Harish. पुढचा प्रश्न, महादेव मोरे यांच्या संदर्भात चुकीचे विधान ओळखा, यापैकी एकही चुकीचं नाही. 21 ऑगस्ट 2024 रोजी वयाच्या 85व्या वर्षी निधन. ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक अशी त्यांची ओळख. त्यांची झोंबड ही 1990मधील सर्वोत्कृष्ट ग्रामीण कादंबरी ठरली. त्यांचा चिताक आणि चेहऱ्यामागचे चेहरे या कथासंग्रहांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. महादेव मोरे 85व्या वर्षी निधन, ग्रामीण साहित्यिक ज्येष्ठ. झोंबड ही 1990मधील सर्वोत्कृष्ट ग्रामीण कादंबरी ठरली. चिताक आणि चेहऱ्यामागचे चेहरे या कथासंग्रहांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार. पुढचं, 2024चा मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार कोणास मिळाला? तर मनप्रीत सिंग, हुमायूं भट आणि रवी कुमार. खालीलपैकी बरोबर विधान ओळखा, तर सगळी विधानं बरोबर आहेत. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला वनबल प्रमुख शोमिता बिश्वास, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सैनिक. पुढचं, UPSCच्या नवनियुक्त अध्यक्षा प्रीती सुदान कोणत्या राज्यातील आहेत? तर हरियाणा राज्यातील आहे. आता हे लक्षात राहील, सगळ्यांनाच माहिती असेल UPSCच्या नवनियुक्त अध्यक्षा प्रीती सुदान. आपण आधी चर्चित व्यक्तींमध्ये यांचं बघितलेलं आहे आणि ह्या चौथ्या महिला आहेत ज्यांची नियुक्ती UPSCच्या अध्यक्षपदी झालेली आहे, हे आपण सगळं बघितलेलं आहे. आता प्रीती सुदान ह्या नेमक्या हरियाणाच्या आहेत हे कसं लक्षात ठेवायचं की हरियाणावरून हरियाली लक्षात ठेवा आणि प्रीतीचा प्रीटी करा. प्रीटी, हरियाली कशी असते, सुंदर असते ना, आणि प्रीतीचा अर्थ असतो सुंदर. हरियाली, निसर्ग, हिरवा निसर्ग कसा असतो, सुंदर असतो, म्हणजे प्रीटी असतो. मग त्याच्यावरून लक्षात ठेवा UPSCच्या नवनियुक्त अध्यक्षा प्रीती सुदान ज्या आहे ना त्या हरियाणा राज्यातील आहे. पुढे बघूया, देशी गायीसाठी देशातील पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स सेंटर पुण्यातील कृषी महाविद्यालयातील पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागास दर्जा बहाल केला. यासाठी राज्य सरकारने किती कोटीची तरतूद केली? तर 71 कोटीची. अचूक विधाने निवडायची आहेत आणि दोन्ही विधाने अचूक आहेत. अमेरिकेच्या टेक्सासमध्ये महाबली हनुमानाच्या 90 फूट उंचीच्या कांस्य मूर्तीचे अनावरण करण्यात आले. सगळं बघा, या प्रश्नांमधून प्रश्न अशा पद्धतीने तयार केलेत सरांनी की त्याच्यात खूप साऱ्या गोष्टी कव्हर होत आहेत, त्यामुळे आपल्याला त्याच्यावर फोकस करायचा आहे. जरी मी एक्सप्लेन करत नाही पण तुम्ही ती सवय लावा. कुठे कुठे चेंजेस करून मिळू शकतात. इथे कांस्य आहे, इथे दुसरा धातू देऊ शकतात. मग कांस्य मूर्ती आहे, 90 फूट आहे अमेरिकेच्या टेक्सासमध्ये आणि कोणाची? महाबली हनुमानांची. या भव्य मूर्तीचे नामकरण स्टॅच्यू ऑफ युनियन असे करण्यात आले आहे. हां, अशा गोष्टी लक्षात ठेवा, याच्यातून खूप साऱ्या गोष्टी एका प्रश्नातून खूप साऱ्या गोष्टी कव्हर होत आहेत. 49 प्रश्न, डॅश डॅश येथे पार पडलेल्या महाराजा T20 या स्थानिक क्रिकेटमध्ये एकाच सामन्यात 3 सुपर ओव्हर होण्याचा प्रकार पहिल्यांदाच घडला. तर बँगलुरू येथे पार पडलेल्या महाराजा T20 या स्थानिक क्रिकेटमध्ये. हां, पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2024मध्ये भारताचे डॅश डॅश यांनी अमेरिका दौरा केला. तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी अमेरिका दौरा केला. पुढचा प्रश्न, डॅश डॅश या दिवशी तामिळनाडूतील स्टार्टअप स्पेस झोन इंडिया आणि मार्टिन समूहाने तयार केलेला पहिले रियुजेबल हायब्रिड रॉकेट रुमी 1चे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. तर ती तारीख काय होती? 24 ऑगस्ट 2024. रुमीचे उद्घाटन किंवा प्रक्षेपण कधी करण्यात आले? 24 ऑगस्ट 2024. आणि रुमी काय आहे? पहिले रियुजेबल हायब्रिड रॉकेट. प्रश्न पुन्हा वाचते, महत्त्वाचा आहे. 24 ऑगस्ट 2024 या दिवशी तामिळनाडूतील स्टार्टअप स्पेस झोन इंडिया आणि मार्टिन समूहाने तयार केलेले पहिले रियुजेबल हायब्रिड रॉकेट रुमी 1चे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. तारीख बघा, मी इथे जरा फोड करून लिहिली आहे, 24/8/24. ह्या चारची आणि ह्या चारची बेरीज केली तर मध्ये 8 येतं, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2024मध्ये भारताच्या डॅश डॅश या खेळाडूंनी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. कोणतं? शिखर धवन. पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या. फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डो याने you are Cristiano YouTube channel सुरू केला. 21 ऑगस्ट 2024ला सदर चॅनल सुरू केला. यूट्यूबच्या इतिहासात प्रथमच रोनाल्डोच्या चॅनलला एका दिवसात 1 मिलियन सदस्य झाले. ठीक आहे.
म्हणजे तिन्ही विधानं बरोबर होती. आता पुढचा प्रश्न, केंद्राची युनिफाईड पेन्शन योजना लागू करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र. खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधाने ओळखा. तिन्ही विधाने बरोबर आहेत. पेंच व्याघ्र प्रकल्पात AI आभासी भिंत उभारण्यात आली. यापूर्वी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातही आभासी भिंत उभारण्यात आली. उद्देश मानव वन्यजीव संघर्ष कमी करणे आणि बफर क्षेत्रातील लोक वन्यजीवांपासून सुरक्षित राहावेत. पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या, चुकीचे विधान ओळखा आणि चुकीचं विधान फक्त ड आहे, बाकीचे सगळे विधानं बरोबर आहेत. इन्स्टंट मेसेजिंग आणि कम्युनिटी ॲप टेलिग्रामचे संस्थापक आणि CEO Pavel Durov यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर कंटेंट मॉडरेशनमध्ये अपयशी ठरल्याचा आरोप ठेवण्यात आला. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील आक्षेपार्ह किंवा हानिकारक मजकूर पाहण्याची आणि ती काढून टाकण्याची प्रक्रिया म्हणजे कंटेंट मॉडरेशन. टेलिग्रामची सुरुवात 2012ला झाली, हे विधान चूक आहे आणि टेलिग्रामचे मुख्यालय दुबई येथे आहे. तर सुरुवात 12ला झाली हे विधान चुकीचं आहे, बाकी सगळे विधानं बरोबर आहे. बघा पुन्हा माझ्याकडून राहिलं वाटतं तुम्हाला दाखवायचं. टेलिग्रामची सुरुवात 2012ला झाली हे विधान चूक, टेलिग्रामचे मुख्यालय दुबई येथे आहे. पुढे बघा, खडकवासला ते फुरसुंगी दरम्यान बोगद्यातून पाणी नेण्याच्या प्रकल्पास राज्य सरकारने हिरवा कंदील दाखवला. सदर बोगद्याची लांबी किती किलोमीटर आहे? तर 28 किलोमीटर आहे. खालील विधाने लक्षात घ्या. राज्य सरकारने नार पार गिरणा नदीवर जोड प्रकल्पास मान्यता दिली. यासाठी राज्य सरकारने 7015 कोटी रुपयांस मान्यता दिली. या प्रकल्पाचा सर्वाधिक फायदा नाशिक आणि जळगाव जिल्ह्यास होणार आहे. तिन्ही विधानं बरोबर आहे. आता आजच्या व्हिडिओमधली शेवटची दोन बघून घेऊ आपण. प्रश्न, सुपर 30 हा अभिनव उपक्रम चालविणारे आनंद कुमार यांची डॅश डॅश देशाच्या पर्यटनाचे राजदूत म्हणून निवड करण्यात आली. तर साऊथ कोरिया, दक्षिण कोरियाच्या. युनिफाईड लेंडिंग इंटरफेस ULIचा उद्देश छोट्या आणि ग्रामीण कर्जदारांना सुलभपणे पतप्रवाह सुलभ आणि सुकर करणे. छोट्या आणि ग्रामीण कर्जदारांना सुलभपणे पतप्रवाह सुलभ आणि सुकर करणे हे युनिफाईड लेंडिंग इंटरफेसचा उद्देश आहे. छोट्या आणि ग्रामीण कर्जदारांना सुलभपणे पतप्रवाह सुलभ आणि सुकर करणे. तर अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओतली 30 प्रश्न कव्हर केली आहेत. लवकरच भेटूया पुढील 30 प्रश्नांसहित. धन्यवाद.